कराड तालुक्यातील पाचुपतेवाडी येथील कोंबड्यांच्या शेडमध्ये ड्रग्जचा मोठा साठा अ, जप्त करण्यात आलेला आहे आणि या अ, कारवाईमुळं अ, कराड तालुक्यासह सातारा जिल्ह्यात खळबळ उडालेली आहे. कराडच्या पाचुपतेवाडी येथे असणाऱ्या अ, या कोंबड्याच्या शेडमध्ये कोट्यावधीचा अ, अंमली पदार्थांचा साठा, त्याचबरोबर कच्चा माल अ, या ठिकाणी अंमली पदार्थ विरोधी पथकाने कारवाई करत जप्त केलेला आहे आणि या प्रकरणात स- रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला अ, ताब्यात घेतलेला आहे. मात्र नक्की किती अ, कोटीचा किंवा किती रुपयाचा माल अ, या ठिकाणी अ, ड्रग्ज जप्त केलं आहे याबाबतीत पोलिसांसह अ, कुठल्याही यंत्रणेकडून अधिकृत माहिती मिळत नसली तरी अ, सूत्रांच्या माहितीनुसार या ठिकाणी की कमीत कमी पंचावन्न कोटीचा कच्चा माल व ड्रग्ज जप्त करण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी कारवाई करण्यासाठी आलेले जे पथक होतं ते अ, प्रामुख्यानं गुजरात आणि हैदराबादवरून आल्याचं अ, समजत असून याबाबतीत आ- अजूनही कुठलीही अधिकृत माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली नाही. Dinkar Thorat, T V nine Marathi, Karad.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.